नमस्कार मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत नेपाळमधील अत्यंत गंभीर राजकीय संकटाबद्दल. केवळ 2 दिवसामध्ये नेपाळचे पंतप्रधान केपी शर्मा ओली यांना राजीनामा द्यावा लागला आहे आणि त्यांनी भारतावरती केलेले आरोप ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की नेमके काय घडले आणि भारताचा यात नेमका काय संबंध आहे. 9 सप्टेंबर 2025 रोजी नेपाळमध्ये एक भयानक राजकीय भूकंप झाला. जेनजीच्या तरुणांनी सरकारच्या विरोधामध्ये इतका मोठं आंदोलन केलं की केवळ 48 तासांमध्ये पंतप्रधान ओली यांना राजीनामा द्यावा लागला आणि या आंदोलनामध्ये तब्बल 20हून अधिक लोकांचा मृत्यू झाला तर 300हून अधिक लोक जखमी झाले. आता या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली सोशल मीडियाच्या बंदीपासून. ओली सरकारने फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स आणि युट्यूब यासारखे मुख्य प्लॅटफॉर्म बंद केले होते आणि यामुळे तरुणांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला, कारण त्यांच्या मते हा त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती हल्ला होता. पण खरी गोष्ट अशी आहे की या आंदोलनामागे केवळ सोशल मीडिया बंदी नव्हती. नेपाळच्या तरुणांमध्ये वर्षानुवर्ष जमा झालेला भ्रष्टाचार विरोधी राग एकाएकी फुटला. राजकीय नेत्यांच्या भ्रष्टाचाराने कंटाळलेल्या जनतेने सरकारी इमारती जाळल्या, संसद भवन जाळले आणि अगदी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानाचा देखील आग लावली. आता मुख्य मुद्दा असा येतो की सत्तेमधून बाहेर पडल्यानंतर केपी शर्मा ओली यांनी भारतावरती अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. त्यांचे असे म्हणणे आहे की त्यांनी लिपुलेख आणि अयोध्याच्या संवेदनशील मुद्द्यांवरती भारताला आव्हान देण्याची हिंमत दाखवली म्हणून त्यांना सत्तेमधून बाहेर पडावे लागले. खरं तर ओली यांनी 2020 मध्ये एक अतिशय वादग्रस्त विधान केले होते. त्यांनी दावा केला होता की भगवान राम हे भारतीय नाहीत तर ते नेपाळी होते आणि खरी अयोध्या भारतामध्ये नसून नेपाळमध्ये बीरगंजच्या पश्चिमेला आहे. त्यांनी असे म्हटले होते की भारताने एक बनावट अशी अयोध्या निर्माण केली आहे. आता हा लिपुलेखचा वाद नेमका काय आहे ते पाहूया. भारत आणि नेपाळमधील सीमा प्रश्न आहे आणि हे क्षेत्र उत्तराखंडमध्ये काली नदीच्या उगमाजवळ आहे. नेपाळचा असा दावा आहे की काली नदी लिम्पिया धुराईतून सुरू होते म्हणून काळा पाणी आणि लिपुलेख हे त्यांचे भाग आहेत. परंतु भारताचे असे म्हणणे आहे की ही नदी काळापाणी गावापासून सुरू होते, त्यामुळे हा उत्तराखंडचाच भाग आहे. ओली यांनी आपल्या पार्टीच्या नेत्यांना पाठवलेल्या पत्रामध्ये स्पष्टपणे असे म्हटले आहे की जर त्यांनी लिपुलेख बद्दल बोलले नसते तर ते आज सत्तेमध्ये असते. त्यांचा असा दावा आहे की अयोध्या आणि प्रभू रामचंद्रांबद्दलच्या भूमिकेची राजकीय किंमत त्यांना चुकवावी लागली आहे. परंतु या प्रकरणाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून देखील पाहिले जाते. नेपाळमधील ही घटना केवळ भारत विरोधी भावनांमुळे घडली नाही. मुळामध्ये नेपाळच्या तरुणांनी भ्रष्टाचार, गरिबी आणि राजकीय अस्थिरतेच्या विरोधामध्ये उठाव केला होता. गेल्या अनेक वर्षापासून नेपाळमध्ये राजकीय अस्थिरता आहे आणि जनतेचा राजकीय वर्गावरील विश्वास उडाला आहे. या संपूर्ण घटनेनंतर नेपाळमध्ये सध्या राष्ट्रपती शासन आहे. ओली दुबईला वैद्यकीय कारणास्तव गेल्याची बातमी आहे, पण अनेक जण म्हणतात की ते प्रत्यक्षामध्ये पळून गेले आहेत. सध्या नेपाळमध्ये अंतरिम सरकार स्थापन करण्याची कारवाई देखील सुरू आहे. या प्रकरणामध्ये भारताची नेमकी काय भूमिका आहे हे स्पष्ट नाही, पण ओली यांनी केलेले हे आरोप त्यांच्या राजकीय निराशेतून निघालेले असू शकतात.
परंतु हे नक्कीच आहे की भारत आणि नेपाळ संबंधांमध्ये अनेकदा तणाव निर्माण होत राहतो आणि नेपाळच्या राजकीय नेत्यांनी भारत विरोधी भाषणं करून राजकीय फायदा घेतल्याचे देखील अनेकदा दिसून आले आहे. सध्या नेपाळमधील स्थिती अत्यंत नाजूक आहे. लष्कराने शांततेचे आवाहन केले आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदायाने चिंता देखील व्यक्त केली आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये नेपाळमध्ये नेमके काय घडते आहे हे पाहणे महत्वाचे ठरेल. नेपाळच्या माजी पंतप्रधानांनी भारतावरती केलेले हे आरोप तुम्हाला योग्य वाटतात का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्वाच्या विषयांवरील माहितीसाठी आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.